एका कुटुंबात तब्बल 200 सदस्य, पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठे कुटुंब. मंडळी, पुरंदर तालुक्यातील जेजुरी नजीक असलेल्या धालेवाडी गावात रविवारी एक आगळा वेगळा सोहळा पार पडला. त्यात तब्बल 200 सदस्य असलेल्या भुजबळ कुटुंबाचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. कैलासवासी सिंधू लक्ष्मण भुजबळ आणि कैलासवासी गिरजाबाई सिंधू भुजबळ यांच्या पवित्र स्मृतीने आयोजित या मेळाव्यात त्यांची 9 अपत्य, सुना, जावई, नातवंड आणि पणतंडव एकत्र जमली. विशेष म्हणजे 9 भावंड आणि कार्यक्रमाची तारीख सुद्धा 9 नोव्हेंबर. कार्यक्रमाची सुरुवात आई वडिलांच्या प्रतिमेच्या पूजनाने आणि दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्रत्येक कुटुंबाला स्मृतिचिन्ह आणि भेटवस्तू देण्यात आल्या. नंतर स्नेहभोजनाचा आनंदही सर्वांनी घेतला. यानंतर मनोरंजनाचा कार्यक्रमही झाला. गाणी, खेळ आणि हास्याचा माहोल संपूर्ण सभागृहात आनंदाने दुमदुमून गेलं. मात्र या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण नियोजन नातवंडी केलं होतं. त्याचा उद्देश एकच, नाती जपा, एकत्र राहा आणि संवाद टिकवा. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप जगताप तर आभार प्रदर्शन सुनील रासकर यांनी केलं. शेवटी सर्वांच्या मनात एकच भावना होती, रक्ताच्या नात्यांपेक्षा मनांच्या नात्यांची गाठ जास्त मजबूत असते. हा स्नेह मेळावा फक्त कार्यक्रम नव्हता, तर एकतेचा आणि प्रेमाचा उत्सव होता, जो सर्वांच्या मनात कायमचा घर करून गेला. म्हणजे अशाच नवीन नवीन ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.